नमस्कार, आपणा सर्वांचे Swaranjali या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. श्री विष्णूंना अतिशय प्रियअसलेल्या या वस्तू उद्या योगिनी एकादशीला नक्की अर्पण करा. श्रीहरींचे आशीर्वाद प्राप्त होतील. फुले. श्रीहरींना पिवळ्या रंगाची तसेच पारिजात, कमळ, केवडा ही फुले खूप प्रिय आहेत. खीर, शिरा. श्री विष्णूंना खिरीचा नैवेद्य तसेच प्रसादाचा केळी घालून केलेला शिरा खूप प्रिय आहे. पंचामृत. श्रीहरींना पंचामृताने पुरुष सुक्त म्हणून केलेला अभिषेक खूप आवडतो. तसेच पंचामृताचा तुळशीची पाने घालून नैवेद्यसुद्धा खूप प्रिय आहे. तुळस. श्री विष्णूंच्या पूजेत तसेच नैवेद्य दाखवताना तुळशीची पाने त्यात घातल्याने श्री विष्णू प्रसन्न होतात. केळी. केळी श्रीहरींना खूप प्रिय आहे, त्यामुळे नैवेद्यासाठी केळी असणेही आवश्यक आहे. नारळ. फळाफुलांसोबत नारळ अर्पण केल्याने सुद्धा श्री विष्णू प्रसन्न होतात. पिवळे वस्त्र. पिवळा रंग हा श्रीहरींचा आवडता रंग, त्यामुळे पाटावर पिवळे वस्त्र घालून त्यावर श्री विष्णूंची पूजा केल्याने तसेच पिवळे वस्त्र परिधान करून पूजा केल्याने सुद्धा श्री विष्णू प्रसन्न होतात. चंदन. गोपीचंदन तसेच गोरोचनाचा तिलक सुद्धा श्री विष्णूंना अतिशय आवडतो. अक्षता. अखंड तांदूळ श्रीहरींना अर्पण केल्याने श्री विष्णू प्रसन्न होतात. असे म्हणतात की काळे आणि सफेद तीळ श्री विष्णूंच्या शरीरापासून उत्पन्न झाले होते. एकादशीच्या दिवशी तुपाच्या दिव्यात काळे किंवा सफेद तीळ घालून हा दिवा श्री विष्णूंजवळ प्रज्वलित केल्याने सुद्धा श्रीहरी प्रसन्न होतात. धन्यवाद.